Amache He Amchi Hi आजच्या भागात भेटूया सुप्रसिद्ध अभिनेते विकास पाटील आणि स्वाती पाटील यांना.
माझ्या मैत्रिणी म्हणतात ह्या फील्डमध्ये ना असं असतं तसं असतं, मग सगळ्यांचे असे मॅरेजेस होतात, एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर असतात, असं असतं तसं असतं. पण ते थोडंसं मनात पण तेवढा विश्वास पण आहे मला त्याच्यावर.
नाही, ते तेवढ्या तेवढ्या वेळ पुरतं येणं हे पण प्रेमाचं लक्षण आहे, पझेसिव्ह असणं ना.
होतं पण हो. हो नाही, हो मी त्याला कित्येक वेळा मी भांडते, मी असं म्हणजे पजेसिव्ह आहे थोडीशी, नाही असं नाही, पण त्या त्याला मी तेही सांगते की माझं तेवढं प्रेम आहे म्हणून मी तेवढं पजेसिव्हनेस.
जाने मन जाने मन तेरे दो नयन चोरी चोरी लेके गए देखो मेरा मन, जाने मन जाने मन तेरे दो नयन चोर नहीं सजन, तुमसे ही खोया होगा कहीं तुम्हारा मन, जाने मन.
आमचे हे आमची ही दर बुधवारी संध्याकाळी साडेसात वाजता, पुनःप्रसारण दर शुक्रवारी दुपारी अडीच वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.